नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुली बेपत्ता होण्याचं प्रमाण प्रचंड आहे. महिलांचा विनयभंग, त्यांच्यावर बलात्कार, त्यांच्या हत्येचा प्रयत्न किंवा हत्या असे प्रकार खूप वाढत चालले आहेत. हुंडाबळीमध्ये सुद्धा महाराष्ट्र खूप पुढे आहे संपूर्ण देशामध्ये. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित बिलकुल राहिलेली नाही. एका पाठोपाठ एक एक केस, एक एक कांड पुढे येते आणि महाराष्ट्रातला राज्य महिला आयोग काय करतोय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या राज्य महिला आयोगाच्या गेली काही वर्षे अध्यक्ष रुपाली चाकणकर या राहिलेल्या आहेत. चित्राताई वाघ या जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपत गेल्या तेव्हा रुपाली चाकणकरांना ही लॉटरी लागली. मला वाटतं त्या त्यांच्या पक्षाच्या महिला शाखेच्याही प्रमुख आहेत आणि हे पदसुद्धा त्यांच्याकडे आहे. दोन दोन पद एका व्यक्तीकडे असू नयेत असं त्यांच्याच पक्षातल्या काही मंडळींचं मत आहे. रुपालीताई ठोंबरे यांचंही ते म्हणणं आहे. आणि या रुपालीताई ठोंबरे यांनी vaishnawihagawane या प्रकरणामध्ये तुम्हाला आठवत असेल, त्यांचं जे बाळ होतं ते बाळ सुरक्षितरित्या, म्हणजे जे वैष्णवी जिने आत्महत्या केली तिचं बाळ सुखरूपपणे हगवणे <clears throat> त्यांच्या आईवडिलांकडे जावं यासाठी यशस्वी प्रयत्न केले. त्याबद्दल रुपाली ठोंबरे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांना हे महिला आयोगाचं अध्यक्षपद द्यायचं का द्यायचं नाही हा सरकारचा प्रश्न आहे आणि अजितदादांचा प्रश्न आहे, कारण हे आयोगाचं पद जे आहे ते त्यांच्या वाट्याला महायुतीमधून आलेलं आहे. महायुती सरकार सतत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणी असं करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करते हे आपण पाहिलेलं आहे. पण लाडक्या बहिणी इथे सुरक्षित आहेत का हे पाहिलं पाहिजे ना. त्या सुरक्षित असल्याचं बिलकुल दिसत नाही. एक लक्षात घ्या आपण की महाराष्ट्रात लाडक्या बहिणींवरती अत्याचार वाढत चाललेले आहेत आणि ताजे जे प्रकरण घडलं महाराष्ट्रात ते प्रकरण phaltanमध्ये घडलं. डॉक्टर sampadamunde या अत्यंत उमेदीच्या कर्तृत्ववान तरुण महिला डॉक्टरनी अत्याचाराला कंटाळून, अन्यायाला कंटाळून आत्महत्या केली. त्या अगोदर तिने त्याबद्दल तक्रारीसुद्धा केल्या होत्या, पण त्याची दखल घेण्यात आली नाही. तिचा जीव वाचू शकला असता. पण या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार यांचं नाव वारंवार येते समोर. सुषमाताई अंधारे या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या आक्रमक नेत्या म्हणून प्रसिद्ध आहेत आणि सतत महिलांवरच्या अत्याचारांना वेशीवर टांगण्यास त्या मागे पुढे पाहत नाहीत. बदलापूरमध्ये चिमुकलियांवरती जेव्हा अत्याचार झाला त्यावेळीसुद्धा त्या तिथे गेल्या होत्या आणि त्यांनी अत्यंत यशस्वीपणे आंदोलन केलं होतं. त्याचप्रमाणे vaishnawihagawane प्रकरणामध्ये सुद्धा त्याने अनेक गोष्टी पुढे आणलेल्या होत्या आणि आताही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासारखा एक ताकदीचा, आर्थिकदृष्ट्या ताकदीचा नेता आणि ज्याची दहशत आहे phaltanवरती, त्याच्यासमोर त्या उभ्या ठाकलेल्या आहेत. त्या बिलकुल घाबरलेल्या नाही आहेत. आव्हान देत आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जी दादागिरी किंवा जी दहशत तथाकथित चालू आहे, कथित चालू आहे, त्या विरोधात त्या खंबीरपणे सुषमाताई लढतायत. त्याबद्दल त्यांना सलाम ठोकला पाहिजे. बीडमध्ये काही तरुणांनी आंदोलन केलं तेव्हा सुषमाताई तिथे गेले आणि म्हणाले की टाकीवर चढून तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालू नका. आपल्याला प्रश्न विचारायचे, जाब विचारायचे, ते phaltanमध्ये जाऊन विचारूया, आपण कशाला इथे जीव धोक्यात घालायचा स्वतःचा, त्यांना घाबरवून सोडायचं आपण. अशा प्रकारे त्यांनी तिथेही जाऊन यशस्वीपणे मध्यस्थी केली, तरुणांचं मन वळवलं. आणि आता तुम्हाला सांगतो की सुषमाताईंनी काल एक पत्रकार परिषद घेतली, 2 दिवस पत्रकार परिषदा घेतल्या आणि अनेक प्रश्न या संबंधात उपस्थित केले. त्याची चर्चा महाराष्ट्रभर चालू आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की रुपालीताई चाकणकर यांनी डॉक्टर sampadamunde यांच्या प्रकरणामध्ये पत्रकार परिषद घेतली. खरं म्हणजे पत्रकार परिषद त्यांनी घ्यायचे काही कारण नव्हतं, पोलिसांना माहिती द्यायची असते तर त्यांनी दिली असती. पण काही नेत्यांना प्रसिद्धीचा शौक असतो, हौस असते. त्या रुपालीताईंनी पत्रकार परिषद घेऊन जे gopalbadane जो पोलीस अधिकारी आहे आणि बनकर, prashantbankar या दोघांच्या बरोबर काय काय CDR तो सापडला आणि व्हॉट्सअप चॅटमध्ये काय काय निघालं याची माहिती देऊन एक प्रकारे डॉक्टर sampadamunde यांचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांचं असंच मत आहे. हे करण्याचं काहीच कारण नव्हतं त्यांना. शेजारी पोलीस अधिकारी बसलेले होते, ज्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दलच प्रश्न आहेत अनेक, आणि त्यांना शेजारी बसून त्यांनीच दिलेली माहिती ही सांगायची. एक प्रकारे तिथल्या ranjeetsinhanaiknimbalkar यांच्या प्रभावाखाली असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचंही संरक्षण करायचं आणि त्याचबरोबर डॉक्टर sampadatai यांचं चारित्र्यहनन करायचं. त्यांच्या व्हॉट्सअप चॅटवरनं काहीतरी अर्थ काढायचा. एखादी मुलगी आपल्यात नाही आता, अशा वेळी तिच्या कुटुंबाला आधार देण्याच्याऐवजी तिच्या अन्यायाला तिच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याऐवजी आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याच्याऐवजी रुपालीताईंनी पोलिसांशी संपर्क साधला, त्या कुटुंबाशी काही संपर्क साधला नाही आणि बदनामी केली. त्याबद्दल रुपालीताई म्हणजे त्याबद्दल संपदाच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री अजितदादांशी संपर्क साधला. तो संपर्क rupalishinde असतील, sushamaandhare असतील आणि काँग्रेसच्या त्या नेत्या, या सगळ्यांनी तो संपर्क करून दिला. विशेषतः रुपाली शिंदेच्या नेते आहेत अजितदादा. आणि तिच्या वडिलांनी सांगितलं, या सगळ्यांनी आपण ऐकलं असेल की ज्या प्रकारे माझ्या मुलीची बदनामी करण्यात आली ते योग्य झालं नाही आणि हे का केलं त्याने, अशा प्रकारचं खेद, दुःख, भावना प्रदर्शित केल्या तिच्या वडिलांनी, तिच्या पालकांनी. आणि या अगोदरसुद्धा संपदाची आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप किंवा असा संशय तिच्या पालकांनी व्यक्त केला आहे. त्याबद्दल धागेदोरे सगळे शोधून काढण्याच्या ऐवजी या प्रकारची गोष्ट घडली म्हणून तिच्या वडिलांनी तक्रार केली एक प्रकारे, आणि अजितदादांनी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं, चांगली गोष्ट आहे, आणि सांगितलं की मलाही चाकणकरताई अशा का म्हणाल्या ते कळलं नाही, मला ते आवडले नाही, असं अजितदादा म्हणाले. आता अजितदादांना हे आवडलं नसेल, चांगली गोष्ट आहे. मला आठवते की हिट अँड रन केसमध्ये सुद्धा ज्या बिल्डर पुत्राने तो उपद्व्याप केला, पराक्रम केला, मी उपरोधाने म्हणतोय, आणि त्याला भेटायला जो राष्ट्रवादीचा आमदार पुण्याचा गेला त्याबद्दल सुद्धा माझ्या आठवणीप्रमाणे अजितदादांनी नुसती नाराजी व्यक्त केली, पण त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन झाली नाही. म्हणजे लोकप्रतिनिधींनी जो बळी आहे किंवा जी बळी झालेली व्यक्ती आहे तिची बाजू घेण्याची ऐवजी, लोकांची बाजू घेण्याची ऐवजी आपल्याच माणसाची काळजी घ्यायची. आपला माणूस म्हणजे कोण, कुठे बिल्डर असेल, कुठे शाळेचा चालक असेल किंवा हगवणे याच्या प्रकरणामध्ये त्यांच्याच पक्षातील हे लोक होते, वैष्णवीला ज्यांच्यामुळे आत्महत्या करावी लागली ते. म्हणजे प्रस्थापितांची बाजू घेण्याचं काम राष्ट्रवादीचे लोक करतायत आणि रुपालीताई त्या संबंधात काही करताना दिसत नाहीत. उलट phaltanमधल्या प्रस्थापित पोलिसांचं किंवा जे खासदार आहेत, माजी खासदार, त्यांचीच एक प्रकारे त्या बाजू घेतात. त्यांनी बाजू कोणाची घेतली पाहिजे? बाजू म्हणजे न्याय कोणाबद्दल झाला पाहिजे की sampadamundeबद्दल. आणि रुपालीताईंचं काय काम चाललंय, त्यांना ताबडतोब या पदावरनं मुक्त केलं पाहिजे अजितदादा. vaishnawihagawane प्रकरणाच्या वेळीच त्यांना मुक्त करणं आवश्यक होतं, ते मुक्त करण्यात आलं नाही. त्यांना घरी पाठवा तुम्ही आता. मी आणखीन कारणं सांगतो की त्यांना का घरी पाठवलं पाहिजे. माझा त्यांच्याशी काही शत्रुत्व नाही आहे, पण कधीकधी स्पष्टपणे भूमिका घेणं आवश्यक असतं. मी तुम्हाला सांगतो, एक तर त्या पूर्णपणे राजकीय पद्धतीने विचार करतात. केवळ आपलं पद सुरक्षित राहील, आपले बॉसेस आहेत किंवा महायुतीतले लोक आहेत त्यांना वाचवायचं किंवा त्यांची बाजू घ्यायची. अजितदादा, एकनाथ शिंदे, देवेंद्रजी हे ब्रह्मा विष्णू महेश, आता यातला ब्रह्मा कोण, विष्णू कोण, महेश कोण मला माहीत नाही, अशा प्रकारची चमचेगिरी त्यांनी केली होती. हे त्रिदेव आहेत असं त्या म्हणाल्या होत्या. धनंजय मुंडे यांच्यावरती बीडच्या प्रकरणामध्ये आणि अगदी करुणाताई मुंडेंवरती अनेक जेव्हा आरोप मीडिया आरोप करत होते, अंजली दमानी आरोप करत होत्या, अनेक बाबतीत त्यांच्यावरती आरोप होते, त्यावेळीसुद्धा त्यांनी कुठल्याही पुराव्याशिवाय आरोप करू नका अशा प्रकारचं वक्तव्य करून धनंजय मुंडे त्यांच्याच पक्षाचे म्हणून त्यांची बाजू घेतली. अजून एक गोष्ट सांगतो, सुप्रियाताई सुळे आणि रुपालीताईंचं काहीतरी काय एकमेकाबद्दल काही कमेंट्स झाल्या होत्या. सुप्रियाताई काय म्हणाले होते मला माहीत नाही, पण सुप्रियाताईंच्या संदर्भामध्ये किंवा त्यांचा हवाला देऊन या काय म्हणाल्या बघा, हे 22 मार्च 2024 सालची बातमी की माहेरी किती लुडबुड करावी याला देखील मर्यादा असतात. लग्नानंतर मुलीने सासरीच नांदावं, माहेरी फार लुडबुड केली तर वाद निर्माण होतात, असं त्या म्हणाल्या. आता त्या कुठल्या राजकीय संदर्भात म्हणाल्या ते सोडून द्या, पण माहेरी एखादी मुलगी सासरी गेली तर तिचं माहेरशी नातं राहतं. त्या लुडबुड करणं याला काय म्हणतात? त्या लुडबुड करायची माहेरच्या गोष्टीमध्ये माहेरशी नातं ठेवलं, तिथे काही प्रॉब्लेम झाला तर त्यात लक्ष घालतात, तर ती लुडबुड नसते. म्हणजे जुनी एक रूढी ज्याला म्हणतो की मुलगी गेली सासरी की ती सासरची झाली, म्हणजे माहेरची कोणीच नाही, असं नाही आहे. आजच्या काळामध्ये मुली आपल्या आईवडिलांनासुद्धा आर्थिक आधार देतात किंवा त्यांना सांभाळतात आणि सांभाळलं पाहिजे त्यांनी. मी सासरी आले म्हणजे फक्त सासू सासरे माझे आई वडील कोणी असं नाही, असं आज मुली मानतात, आधुनिक मुली. रुपाली त्यांच्या दृष्टिकोनात हे बसत नाही का? महिला आयोगाच्या अध्यक्ष कशा विचार करू शकतात अशा? आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळी रुपालीताई महिला आयोगाच्या काही वर्ष अध्यक्ष आहेत आणि त्यावेळी महाविकास आघाडी सरकार असताना अमृताताई फडणवीस या काही ना काही बोलत असायच्या, तर त्यांच्याबद्दल बोलताना या रुपालीताई म्हणाल्या की या सतत म्हणे सरकारबद्दल आणि पोलिसांबद्दल बोलत असतात, चुकीचं बोलत असतात, हे बरोबर नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं रुपालीताईंनी. आता हे वक्तव्य केल्यानंतर आता त्यांचं मत काय अमृताताईंबद्दल मला माहीत नाही की जेव्हा त्या अजितदादांच्या समवेत महायुतीत आल्या त्यानंतर कदाचित अमृताताईंचं गुणसंकीर्तन त्या करतात की नाही मला माहिती नाही, पण कदाचित शक्यता आहे तशीच. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, विजयकुमार गावित, म्हणजे हे 2023ची बातमी, जेव्हा विजयकुमार गावित हे मंत्री होते, त्यांनी ऐश्वर्या रायच्या सौंदर्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. तेव्हा रुपालीताई काय म्हणाल्या की या अशा प्रकारच्या नेत्यांनी असं विधानं करतात तेव्हा याला चाप लावण्यासाठी महिलांसंबंधीच्या कायद्यात दुरुस्ती करण्यासंबंधी समिती नेमण्याचा मी विचार करेन. काय झालं ते समितीचं? रुपालीताईंनी सांगितलं पाहिजे.
आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की ज्याप्रमाणे phaltanच्या बाबतीत त्यांनी आक्षेपार्ह अशा प्रकारचं भूमिका घेतली, phaltanमधल्याच वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणे या दोन मुलींनी त्यांच्या वडिलांचं आणि रणजितसिंग नाईक निंबाळकरांचं काहीतरी झालं तर त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मग त्यांनी तक्रार का नाही केली, पत्र का नाही लिहिलं असं विचारण्यात आलं यांनी. रुपाली त्यांनी मला वाटतं विचारलं, पण त्यांनी पत्र लिहिलेलं होतं त्यासंबंधी की आमच्यावरती कसा अन्याय होता आणि रणजितसिंग नाईक निंबाळकरांचं नाव घेतलेलं होतं. महिला आयोगाला पत्र मिळालं नाही का किंवा त्यांच्या हे लक्षात आलं नाही का? काय केलं महिला आयोगाने या संबंधात हा प्रश्न विचारला पाहिजे. स्वारगेटच्या प्रकरणामध्ये सुद्धा Yogeshkadam जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी वादग्रस्त विधान केलं. जेव्हा अत्याचार होत होता तेव्हा तिने आरडाओरडा काही नाही केली, का नाही केली अशा प्रकारचं वक्तव्य गृहराज्यमंत्र्यांनी केलं. मला वाटतं फडणवीसांनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली, पण रुपालीताईंनी त्याच्याबद्दल काही बोलल्याचं मला तरी काही माहिती नाही. त्या काय म्हणाल्या होत्या की वादग्रस्त महिलांसंबंधी जी विधानं करतात त्यासंबंधी आम्ही चाप लावू त्याला. काय चाप लावला त्यांनी, काय केलं? काही केलं नाही त्यांनी. आता या phaltanच्या प्रकरणात सुद्धा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संपदा लॉजवर कशी काय गेली होती, कशासाठी गेली होती असं काहीतरी त्या बोलल्या. काय म्हणायचं होतं त्यांना, कशासाठी बोलल्या त्या? महिला आयोगाची अध्यक्ष एका महिलेबद्दल तिच्या मृत्यूनंतर अशा प्रकारचं वक्तव्य करते हे धक्कादायक आहे. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की <clears throat> तुम्हाला आता ज्यावेळी हे vaishnawihagawane प्रकरण झालं तेव्हा काय झालं की छावा संघटनेचे लोक भेटायला गेले, त्यांना भेट नाकारत होत्या त्या, आणि या महिला नेत्या आहेत म्हणजे sushamaandhare असतील किंवा rupalishinde असतील, त्यांच्याच पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस, सुषमाताई उद्धव ठाकरे पक्षाच्या. आणि एक सांगायचं विसरलो, सुषमाताईंनी उद्धव ठाकरेंशी सुद्धा या संपदाच्या वडिलांचं बोलणं करून दिलं आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंनी सांगितलं की त्यांना सर्व ती मदत आम्ही करू, आम्ही त्यांच्या मागे उभं राहू, मग ती लीगल असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल तिला न्याय मिळवून देऊ अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली.
बघा, ते असं म्हणाले नाहीत की रणजितसिंग नाईक निंबाळकर तिथे मोठं प्रतिष्ठित नाव आहे, मोठं प्रस्थ आहे, आम्ही त्यांची बाजू घेऊ, असं UddhavThackeray कसं म्हणते? एक अप्रत्यक्षपणे महिला आयोगाने रणजितसिंग नाईक निंबाळकर यांची कातडी वाचवण्याचा प्रयत्न करते का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता तुम्हाला सांगतो की या वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये सुषमाताई, rupalishinde, मला वाटतं जयश्री शेळके असतील, विद्याताई चव्हाण, हे सगळे राज्यपालांनाही भेटलेले होते. त्यांनी निवेदन दिलं होतं त्या संबंधी आणि महिला आयोगाबद्दल त्यांनी असमाधान व्यक्त केलं होतं. त्यानंतर नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेखाली विधान परिषदेच्या उपसभापती आणि ज्यांनी महाराष्ट्रात महिलांसंबंधी धोरण आखण्यासाठी म्हणून चांगलं काम केलं, काठेवाडीच्या प्रकरणामध्ये सुद्धा नीलमताईंनी बरंच काही काम केलं होतं तेव्हा. आता नीलमताईंनी पुढे त्यांचं राजकारण बदललं, ते राजकारणाबद्दल मला बोलायचं नाही आणि त्यांचं जे काही राजकारण आहे ते मला मान्य नाही आहे. पण नीलमताईंच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली झाली, त्याच्यावरूनच एक संदेश गेला की महिला आयोग ज्या प्रकारे काम करते ते लोकांना आवडत नाही आणि सत्ताधाऱ्यांपैकी सुद्धा काही लोकांना ते पसंत नाही आहे. आता नीलमताई ज्या शिंदे सेनेच्या आहेत त्या शिंदे सेनेतले एक नेते वामन म्हात्रे हे बदलापूरच्या प्रकरणानंतर तिथे एक पत्रकार, महिला पत्रकार गेली असताना ती काही प्रश्न विचारत होती, माहिती घेत होती, तेव्हा तू असं काय विचारतेस, तू असं काय बोलतेस की जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अशा प्रकारचं अत्यंत नालायकपणाचं वक्तव्य त्यांनी केलं वामन म्हात्र्यांनी. रुपालीताई चाकणकरांनी त्यासंबंधी काय ॲक्शन घेतली का? आम्हाला माहीत नाही, काहीच केलं नाही त्यांनी त्यासंबंधी. वैष्णवीचा जीव वाचू शकला असता त्या संबंधात सुद्धा त्यांनी काही केलं नाही. आम्ही सुमोटे घेतली, दखल घेतली आहे, नोटीस पाठवली आहे, याच्या पलीकडे आणि पत्रकार पैशात घेऊन सांगायचं की आमचं काम कसं चाललं आहे, आम्ही कसे प्रत्येक प्रकरणात दखल घेतोय, पण प्रसिद्धी पलीकडे काहीही केलं जात नाही आहे. जेव्हा KishoriPednekar शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या या रुपालीताई चाकणकर यांचं एकूण हे महिला आयोगाचं काम बघून काहीतरी चिल्लर असे उद्गार काढले, तेव्हा त्या शब्दाचा प्रयोग करून मी चिल्लर चिल्लर थिल्लर नेत्यांना विचारत नाही किंवा अशा प्रकारचं वक्तव्य रुपालीताईंनी सुद्धा केलं होतं आणि त्याबद्दल त्यांच्याच पक्षाच्या rupalishinde यांनी नाराजी व्यक्त केली होती.
rupalishinde म्हणाले होते की ज्या कुठेही निवडून आलेले नाही आहेत, ज्यांना प्रशासनाचा कुठल्याही प्रशासनात काम केलेलं नाही आहे, अशा या रुपालीताई चाकणकरांचा तोल सुटलेला आहे, असं स्पष्ट उद्गार rupalishinde त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी काढलेले होते. अनेक प्रकरणं सांगता येतील. स्वारगेटच्या प्रकरणामध्ये सुद्धा मला वाटतं रोहिणीताई खडसेंना रुपालीताई चाकणकर यांच्या निकटवर्तीयांनी, मला वाटतं गाडे का कोणीतरी होता, त्यांनी अत्यंत अभद्र भाषेत शिवीगाळ केल्याची सुद्धा गोष्ट घडलेली होती. काय केलं रुपालीताईंनी? महाराष्ट्राचा महिला आयोग हा असा कसा आहे? केवळ आपल्या लोकांना वाचवणं किंवा महिला आयोगाच्या मी अध्यक्ष आहे म्हणून मिरवणं, पत्रकार परिषदा घेणं, याच्या पलीकडे महिला आयोग काही करत नाही. आणि धक्कादायक गोष्ट अशी की vaishnawihagawane प्रकरणामध्ये सुद्धा आपल्या पक्षाचे हे लोक आहेत म्हणून वैष्णवी हगवणेच्या म्हणजे सासरच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करणं, त्यांची बाजू अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षपणे घेणं आणि आत्तासुद्धा एक प्रकारे महायुती सरकारमधल्या भाजपच्या एका माजी खासदाराला वाचवण्याचा प्रयत्न करणं, त्याच्या प्रभावाखाली जे पोलीस अधिकारी आहेत असा संशय आहे, अशांनी दिलेल्या माहितीवरती विसंबणं आणि पीडितेची बाजूच ऐकून घ्यायची नाही, तिच्या कुटुंबियांची भेट घ्यायची नाही, अशा प्रकारचं असंवेदनशील व्यवहार करणं हे रुपालीताई चाकणकर यांच्याकडनं होत आहे. मला असं वाटतं की या महिला आयोगाचं खरं तर महत्त्व अतिशय आहे. sharadpawar यांनी महिला आयोग, महिला धोरण हे सगळं शरद पवारांमुळे महाराष्ट्रात आलेलं आहे. याचं कारण शरद पवारांचा महिलांबद्दलचा धोरण जो दृष्टिकोन अत्यंत व्यापक आणि पुरोगामी आहे. पुरोगामी दृष्टिकोन असलेले शरद पवार आहेत. हा पुरोगामी दृष्टिकोन मला माहीत नाही रुपालीताईंकडे आहे का. आणि एखादा पक्ष काही व्यक्तींची सोय लावण्यासाठी म्हणून आयोगाकडे पाहत असेल तर ते चुकीचं आहे. आणि महायुतीमध्ये मला असं वाटतं की यापूर्वी महिला आयोगाचं आज जबाबदारी म्हणजे हुंडाबळी, महिला अत्याचार, महिलांचा बेपत्ता होणं, महिलांचा विनयभंग अशी अनेक महिलांवरचे बलात्कार महाराष्ट्रासारख्या प्रकरणात फार वाढत चाललेले आहेत. सोशल मीडियावरचा दुरुपयोग करून महिलांना अश्लील मेसेजेस पाठवणे, AI तंत्रज्ञानाचा वापर करून चित्रविचित्र महिलांचे फोटोग्राफ्स तयार करून किंवा व्हिडिओज तयार करून व्हायरल करणे असे अनेक प्रकार घडत आहेत. अशा सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रातल्या महिला महिला आयोगाकडे अपेक्षेने बघतायत की आमच्या बाजूने उभे राहणारी एक यंत्रणा इथे आहे, आम्हाला आधार देणारी, आमचं प्रबोधन करणारी, आम्हाला सक्षम करणारी अशी यंत्रणा सुदैवाने महाराष्ट्रात शरद पवारांच्यामुळे, शरद पवारांनी महिला धोरण पहिल्यांदा देशात आणलं. पण या महिला आयोगाचा उपयोग जर असा होत असेल केवळ पक्षीय करण्यासाठी, आपापल्या माणसांना वाचवण्यासाठी आणि पीडितेच्या ऐवजी अत्याचारित प्रवृत्तींना एक प्रकारे संरक्षण द्यावं, मिळावं असं जर काही होत असेल तर ते दुर्दैवी आहे. रुपालीताई चाकणकर यांच्याबद्दल सुद्धा वाह्यातपणे कमेंट्स जे करतात त्यांचा मी तेवढाच तीव्रतेने निषेध करीन आणि त्यावेळी मी त्यांच्या बाजूने उभा राहीन. पण रुपालीताई चाकणकर यांना महिला आयोगावरनं दूर करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांना दूर करून यथायोग्य व्यक्तीची, ज्याच्याकडे सुधारक, पुरोगामी, समतावादी दृष्टिकोन आहे, अशा संवेदनशील व्यक्तीकडे हे पद सोपवलं पाहिजे. केवळ राजकीय सोय आणि युतीतलं राजकारण याचा विचार न करता मी हे सांगतोय. आणि रुपाली त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला तो उत्तम, अन्यथा अजितदादांनीच त्यांच्या संदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा अजितदादांचं सुद्धा नाव आणखीन खराब होईल, महायुतीची प्रतिमा आणखीन खराब होईल. पण त्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिलांना न्याय देण्यासाठी म्हणून सक्षम आणि आधुनिक विचाराच्या आणि ज्या चांगलं काम करू शकतील अशा महिलेची या पदावरती नियुक्ती करावी. कुठल्या पक्षाने करावी, कोणाची करावी तो त्यांचा प्रश्न आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये सुषमाताई अंधारे या पीडितेची बाजू सातत्याने घेत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि पीडितांची बाजू ज्यांनी घ्यावी त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष मात्र कोणाची बाजू घेत आहेत किंवा कशा प्रकारे काम करतायत हे आपल्यासमोर आहे. तुर्तास इतकंच. धन्यवाद.